हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें। आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज ठाम मत मराठी यांच्या हस्ते करण्यात आले भूमिपूजन धुळे महाविकास आघाडी सरकारच्या काळात धुळे तालुक्यासाठी विकास कामांसाठी सर्वाधिक निधी मंजूर करून आणला होता सत्तेमुळे विकास कामांना गती देता येणे येणारा काळ महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारा आहे पुन्हा एकदा राज्यात महाविकास आघाडीची सत्ता येणार असून धुळे ग्रामीण करता येतील असे प्रतिपादन आमदार कुणाल पाटील यांनी विंचूर येथील एका कार्यक्रमात केले आमदार कुणाल पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर करण्यात आले एकूण दहा कोटी एक्क्याऐंशी लक्ष रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचे लोकार्पण व भूमीपूजन आमदार पाटील यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी विंचूर येथे बोरी नदीवरील नवीन पुलाचेही लोकार्पण करण्यात आले या कामासाठी आमदार कुणाल पाटील यांनी एकूण चार कोटी चाळीस लक्ष रुपयांचा निधी मंजूर केला होता धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर करण्यात आलेल्या विविध विकास कामांचे विंचूर तालुका धुळे येथे मंगळवार दिनांक तेवीस जुलै रोजी आमदार पाटील यांच्या हस्ते लोकार्पण व भूमिपूजन करण्यात आले कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते माजी जिल्हा परिषद सदस्य साहेबराव हे होते या कार्यक्रमात बोलताना आमदार कुणाल पाटील यांनी सांगितले की महाविकास आघाडीचे सरकार असताना सर्वात जास्त निधी मंजूर करता आला निवडणुकीत दिलेला शब्द पूर्ण करता आला याचे खरे समाधान मिळते म्हणूनच आज मतदारसंघात सर्वसामान्य जनतेत प्रचंड प्रतिसाद मिळत असतो येणारा काळ महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारा आहे राज्यात महाविकास आघाडीची सत्ता निश्चित येणार आहे त्यातून आपल्याला मतदारसंघातील राहिलेली कामे पूर्ण करता येतील त्यामुळे जनतेने विकासाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहावे असे आवाहन आमदार कुणाल पाटील यांनी केले आमदार कुणाल पाटील यांच्या विशेष प्रयत्नाने व पाठपुराव्याने विंचूर तालुका धुळे येथे एकूण दहा कोटी एक्क्याऐंशी लक्ष रुपये खर्चातून विविध विकासाच्या कामांसाठी निधी मंजूर करण्यात आला होता अशा विविध कामाच्या लोकार्पण व भूमिपूजन आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले आमदार कुणाल पाटील यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य साहेबराव खेळणार बाजार समितीचे सभापती बाजीराव पाटील माजी सभापती गुलाबराव कोतेकर माजी पंचायत समिती सभापती भगवान गर्दे खरेदी विक्री संघाचे चेअरमन लहू पाटील सरपंच सौप्रेरणा प्रदीप खेरणार संचालक पंढरीनाथ पाटील बाजार समितीचे संचालक विशाल सेंदाणे माजी पंचायत समिती उपसभापती देवीदास माळी पंचायत समिती सदस्य दीपक कोतेकर बाजार समितीचे संचालक ऋषिकेश ठाकरे योगेश साळुंके बापू खेरणार विलास चौधरी दिनकर पाटील मधुकर पाटील संतोष राजपूत डॉक्टर संदीप पाटील साहेबराव पाटील चुडामण मराठे पांडुरंग मोरे उत्तमसिंग राजपूत डॉक्टर दत्तात्रे परदेशी सुभाष बोर्से गोरख खेरणार जनार्दन देसले मांगूलाल सजन बोर्से चेअरमन शशिकांत देसले शिवाजी बोरसे उपसरपंच डॉक्टर अशोक पगारे खेमचंद खैरना कृष्णा देसले शिवाजी उत्तम बोरसे भाऊसाहेब राघू बोरसे धर्मराज देसले अनिल देसले किसन बोरसे दादा भील महादो भील आदी उपस्थित होते कार्यक्रमाचे प्रस्ताविक माजी सरपंच जनार्दन देसले यांनी केले ठाममत मराठी न्यूज साठी सोपान देसले धुळे तुम्ही यादी करा तर यादी जेव्हा केली तेव्हा प्रत्येक गावामध्ये कमीत कमी पन्नास साठ तसंच ऐंशी लाखाची कामं ही प्रत्येक गावामध्ये के आपण केलेली आहेत आणि मागच्या पंचवार्षिक मध्ये जे जी काही पूल आणि जे जे काही रस्ते त्या ठिकाणी आम्हाला सांगितले गेले त्याच्यापैकी ऐंशी नव्वद टक्के कामं ही आम्ही त्या ठिकाणी मार्गी लावलेली था। <laughs> आहेत याचा मला ताण अभिमान आहे आणि त्यामुळे आज बरीच मोठी कामाची यादी या ठिकाणी आपानी वाचून दाखवली पाणीपुरवठा योजना एवढी मोठी जवळपास साडेतीन कोटी रुपयांची पाणीपुरवठा योजना आहे साडेचार कोटी रुपयांचा हा पूल त्या ठिकाणी झाला मला या ठिकाणी तुम्हाला सांगितलं पाहिजे की पहिले अडीच वर्ष जेव्हा सरकार हे महाविकास आघाडीचं होतं त्या अडीच वर्षामध्ये सत्तेमध्ये असलेला आमदार म्हणून त्या ठिकाणी काम करू शकलो आणि त्या काळामध्ये जो जो काही निधी मिळाला मला असं वाटतं की त्या निधी म्हणून जास्त करून कामं ही आपली त्यांच्या मार्गी हे जे शब्द आपण दिले होते ते शब्द हे बऱ्यापैकी आपण त्या काळामध्ये पूर्ण करू शकतो नंतरच्या काळामध्ये नंतरच्या अडीच वर्षामध्ये आपल्याला कोणताही निधी मिळाला नाही फार तुरळक निधी त्या ठिकाणी आम्हाला मिळत होता आणि त्या तुरळक निधी म्हणून जेवढे कामं करता आम्ही आपण केली बऱ्याच वेळा गाडीमध्ये गप्पा मारताना अप्पा गुलाबजाला वाजेला आम्ही सगळे असतो तेव्हा मी त्यांना सांगतो की हे अडीच जे सरकार होतं ना अजून एक वरिष्ठिकेट जायला पाहिजे होतं या तालुक्याने मी देतो कसं काम राहतो आणि प्रत्येक गावामध्ये आपण तिथे त्यामुळे स्वतःचा फार फरक पडतो सत्ता असणं आणि सत्ता नसणं याच्यामध्ये फार जुमेन असणार फरक आहे आज सुद्धा जर आम्ही ग्रामविकास मंत्र्यांकडे गेलो आणि सांगितलं की पंचवीस स्पर्धा मध्ये माझ्या गावांमध्ये फार गरजेच्या गोष्टी आहेत त्या करून द्या परंतु ते सरळ आम्हाला सांगतात की आमची पॉलिसी झालेली आहे विरोधी पक्षाच्या नाही आम्ही गुलाबधार बोलतो बोलून गेले भाषणामध्ये की आमदार गर्दी थोडंसं का असलं कारण तर तुम्ही कार्यक्रम तुम्ही कार्यक्रम ठेवतो महाराष्ट्रातील ताजा घडामोडींसाठी पाहत रहा ठाममत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका प्रवेश देणे सुरू आहे शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ मुंबई मान्यता प्राप्त सुवर्ण संधी सुवर्ण संधी सुवर्ण संधी आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार जिल्हा परिषद व पीडब्ल्यूडी सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर लायसन्स आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध जसे जिल्हा परिषद नगरपालिका पंचायत समिती जलसंधारण मनपा पाटबंधारे म्हाडा पीडब्ल्यूडी शासकीय विभागात काम करण्याची संधी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक शैक्षणिक पात्रता दहावी पास कालावधी फक्त एक वर्ष यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास